माझ्या शेतामध्ये ते शेत आहे म्हणून अ, मूग उपसून नेणं, रास करणं, वर्षाला खुटं उपसून नेणं आणि शेतात आहोत आणलं की आडवा येतात ते, मा मारायला येतात ते ग- दोघं चौघं सगळे ते.
नावं सांगा सगळ्याचे.
ज्ञानबा पुंडा करगळे, सदबा सदबा ज्ञानोबा करगळे, बालाजी ज्ञानोबा करगळे, अ, नागरबाई सदबा करगळे, कोंडाबाई ज्ञानोबा करगळे, हे एवढे लोक येऊन आम्हाला मारहाण करतात, येऊन शेतात येऊ देत नाहीत. वीस वर्षापासून त्रास देतात आम्हाला.
आणि इतर दुसरे लोक?
आणि आता आता ह्या चार आठ दिवसामध्ये ते गुंड्याला लावून मला मारल्यात त्यांनी इथे शिवाजी चौकामध्ये.
काय त्या गुंड्याचं नाव?
गुंड्याचं नाव शरद सुमटांचं आहे म्हणते.
हं.
पुरा नाव
शरद अ, रमेश बिरादार. मग ते एका दिवशी तेवढं मार खाऊन बसलो असंच. मग पुन्हा अजून आठ दिवस झाले, आता अजून काल घरी येऊन सन्या तुला मर्डर करून टाकतो, तू कसं काय माझ्या बहिणीला त्रास देवला, शेतात भांडणं करणार का म्हणून धमक्या देवला. घरात शिरून बसलो मी. मग तेव्हा भिवून माझ्या बहिणीला भाच्याला फोन लावला, तेव्हा आले ते ब मग त्यांच्या अंगावर गेलो तेव्हा ते बाई त्याच्या घरात घालून ठेवली. पोलीसला फोन करून बोलून घेतलो. मग पोलीस गाडी येऊन त्याला धमकी देऊन वाढवूनला नेले. मग ते गुन्हा हे करून मग आम्ही पण गेलतो, परत आलो. ते शेतवाला मारायला लावला आम्हाला ते त्याला पैसे देऊन. लई तकलीफ आहे साहेब आमचे.
शेतवाल्याचं आणि तुमचं काय संबंध?
हां,
शेतवाल्याचा आणि तुमचं काय संबंध आहे नेमकं?
शेतवाल्याचं आणि त्याचं माझं काहीच संबंध नाही. त्याची जमीन बी निघणार, निघाल तर घे म्हणला लाव तर त्यानं य- दंडेलशाही करला, एम सी पी सुद्धा भरला कोर्टामध्ये. अं, त्यांना आवरणा गेलं म्हणजे ताकद नाही त्याला भांडणं करण्याची, म्हणून मी कायद्यानं करला तर तू केस करतोस का म्हणते. वाढवणला दोन चार बाऱ्या म्हणजे केस आहेत, अं, सगळं आहे त्या इथं को कोर्टामध्ये मन्या हुकुमसुद्धा माझ्यासारखं भेटलेलं आहे. काल परवा ट्रॅक्टर अडल्यावर मी ट्रॅक्टर अडल्यावर ते सदबान ते त्याची बाई आली आणि ट्रॅक्टरला धोंड घातली. सा ट्रॅक्टरवाला सुद्धा घावा द्याय का बोला आता दोन चार दिवसाखाली. मग ते मन्या हुकूम दिला वाढवणला, त्यांनी काही दखल घेत नाहीत. मग अं, ते मन्या हुकुमचं पण ते हे करणं गेल्या तेव्हा अजून परत केला जाऊन त्याच्यावर वॉरंट काढतो म्हणले जजनी. मी हे मारल्यामुळं वॉरंट काढाय नाही, आता वॉरंट निघणार आहे त्यांच्यावर.
जमीन तुमची वडिलोपार्जित आहे का विकत घेतलेली आहे?
व ख विकत घेतलेली आहे माझी जमीन, शेषराव भीमराव बिरादार.
कोणाकडून घेतलेली आहे? हं.
मग त्यानं त्याची जमीन काही एका भावाची राहिलेली पुन्हा घेतलाय माझ्या मागून दोन तीन वर्षानं.
हं.
लई त्रास देते ते मला.
तुमचं नाव?
माझं नाव नामदेव जमला राठोड,
गाव?
माळ माळ माळ.
गाव चोंडी. माळ तोडले म्हणजे एक असं धरून इथं शिवाजी चौकामध्ये मारले.
माळकरी हो का तुम्ही?
हां, माळकरी आम्ही.